तर बाईलोग्स, आज आहे आपल्या जयसिंगची हळद आणि आज हळदीचा सीन शूट होणार आहे. तसंच संगीत वगैरे सगळं शूट होईल. आपण सगळंच BTS मस्तपैकी शूट करूयात, पण आज स्पेशली हळद शूट होणार आहे. प्लस हळदीचं शूट आणि माझा इव्हेंट हे दोन्ही एकत्र आल्यामुळे माझा आउट टाईम 4चा आहे. सो मला 4ला सेटवरून निघावं लागेल. 4च्या नंतरचं मी तुम्हाला दाखवू शकत नाही, पण 4पर्यंत आपण धमाल करूयात. इथे सगळी तयारी सुरू होती आता. हे सगळे फार जोशमध्ये येऊन काम करतायत. अंडर प्रेशर तर कोणीच दिसत नाहीये, पण हे विनायक सर, हे आमचे दिनेश सर, ही वर्षा. vlog सुरू आहे. <laughs> सगळे कमाल मेहनती आर्टिस्ट आहेत. हा पूर्ण माहोल जो छान आर्ट डिरेक्टरने आमच्या सगळं व्यवस्थित नाईस एकदम करून ठेवलेलं आहे. ते कामाची लगबग. तिथे आमची ऑफिशियल टीम बसली आहे. काय सुरू आहे? फोटोशूट. वाव, दोघेही कमाल दिसत आहे. Oh my God, the cuteness.
मी दुःखात आहे.
का?
सगळे पेअर पेअरनी फोटो काढतायत.
<laughs> तुला पेअर नाहीये बाई, आ जाओ. आणि हिरो आलेला आहे.
पण मी याच्यावर लाईन नाही ना मारू शकत. हा माझा भाचा आहे.
ओ, आणि इथे कमाल डेकोरेशन झालेलं आहे. सगळे रेडी आहेत. आमचे सर, आमचा असोसिएट, कॅमेरा रेडी आहे. आता इथे सगळे येऊन बसणार. एक एक आलेला आहे फुकट आणि बाकीचे सगळे वाटेवरती आहेत. आणि ह्या आलेल्या आहेत आमच्या आईसाहेब. खूप छान दिसताय.
वरमाई.
<laughs>
काय नाही, तिरका लागलाय ना, लागू दे बोलली ना.
पहा आमच्या सेटवरती कोण आलंय.
टॉप अँगल हवाय ना तुला, घे.
अजून
ते बांबू आणू का बांबू आता?
360 Insta 360.
या दोघांना मागे. पण काय ते अजून माहित नाही. तो म्हणून तू त्याच्यावर तो प्रश्न विचारलास की आजच्या गाण्याच्या कार्यक्रमाला काही करायचं आहे का त्या रेफरन्स. मग ती म्हणते की नाही नाही, आज नाही, आज आमच्याकडे कार्यक्रम आहे, आज काही व्हायला नको, उद्या जे काय होईल ते जमा.
काय करायचं म्हणजे आज रातच्या गाण्यासाठी?
गाण्याचा 12.
मी पण आहे का रे? हा, हे जमलं. पुढे हे माझं आहे का नाही?
ही वस्त्राची आहे साडी.
पारंपरिक विनोद, ऑर्केस्ट्रा पारंपरिक विनोद. वन्स मोर, वन्स मोर करून जगातली लोकसंख्या वाढली आहे.
वा.
वाटे शब्द उभे थांबना, पुलकीचा
छान लग्नाचा माहोल सुरू आहे. तिथे रील बनवणं सुरू आहे. तिथे मास्टर लागलेला आहे, सगळ्यात मोठा मास्टर. आणि हे लग्नाचे सिक्वेन्स जे असतात सिरियलमधले ते प्रचंड मोठे असतात, त्यामुळे तितकाच तामझाम वगैरे असतो. पण हे आमचे चंदू सर, आमचे प्रोड्युसर किती चिल आहेत एकदम, सगळेच अजिबात आरडाओरडा नाही आहे, सगळे व्यवस्थित काम करतायत आणि हेच या सेटचं वैशिष्ट्य आहे. vlog मध्ये टाकायला vlog छान दिसतंय, सगळे खूप छान दिसतात.
हा नवरदेव आहे, मी नाही.
आणि तिथे त्यांचं नाचकाम सुरू आहे बहुतेक.
हे नवरीचे बाबा आहेत.
हे या पायाला लागलं नसावं म्हणून कदाचित.
आणि इकडे आपलं सिनेमॅटिक वेडिंग शूट सुरू आहे.
ओ नाईस.
गरम पुरी आणि
आणि आता काय म्हणाला सुशील दादा?
गरम गरम भटुरे आणि छोले.
तळले जात आहेत, बनवले जात आहेत, आपण पाहूयात. हो, आज आहे जयसिंग आणि दुर्गाचा लग्नाचा दिवस. हे सगळं अजून शूटिंग सुरू व्हायचं आहे, सकाळची शिफ्ट आहे. सो आम्ही इथे आता आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता अजूनही सामान लागलेलं नाही आहे, सगळे आपापल्या तयारीत आहेत लग्नाच्या. सो let see कसं होतंय लग्न.
हो नवरोबा,
बायकोच माझ्या बरोबर कुठे बसायचं सांगा.
इथे इथे मागे मागे.
या इथे.
हा, तू मागे जा.
चला टेक.
चला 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 चला, या या, उभ्या राहा लवकर.
कोटी मेरा है, 3 करोड़ से डेढ़ ना डेढ़. हाँ मेरा आ गया हूँ मैं.
चलो अभी.
अभी चलो, ये गाड़ी है, अभी चलो.
अरे पिंटू, इधर तो आओ.
ड्राइवर चाहिए तुमको रेडी.
अरे आओ तो सही.
अरे आवा.
अरे आओ. इधर आ, इधर पिंटू, इधर आ.
अरे आवा, अरे काय शर्मा.
अरे आए आए, दूल्हे राजा आए. अरे आओ.
ए
अच्छा पिंटू जी, एक मिनट तो आइए.
हाँ, मैडम बुला रही है, अभी आना पड़ेगा.
पिंटू जी.
जेठ जी बोलिए ना उनको, जेठ जी.
तो भाई
ये जेठ जी है, देवेंद्र जी. ये हमारे जेठ जी है.
सर शिफ्ट कीजिए, दिखाइए. हाँ, शिफ्ट कीजिए.
Ready sir.